महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या कलागुणांना मंच उपलब्ध करून देण्यासाठी दैनिक लोकसत्ताच्या वतीनं राज्यस्तरीय आंतरमहाविद्यालयीन लोकांकिका स्पर्धेचं आयोजन केलं जातं. शनिवार आणि रविवारी या स्पर्धेची प्राथमिक फेरी Kolhapur आत पार पडली. त्यातून 5 एकांकिकांची विभागीय फेरीसाठी निवड झाली आहे.
दैनिक लोकसत्ताच्या वतीनं दरवर्षी लोकांकिका या राज्यस्तरीय आंतर महाविद्यालयीन एकांकिका स्पर्धेचं आयोजन केलं जातं. Kolhapur आतील श्री स्वामी विवेकानंद महाविद्यालयात शनिवारी आणि रविवारी या स्पर्धेची प्राथमिक फेरी झाली. त्यामध्ये Kolhapur, सांगली, सातारा, बेळगाव जिल्ह्यातील महाविद्यालयांनी सहभाग नोंदवला होता. Kolhapur आतील कलानिकेतन महाविद्यालयानं अस्वस्थ तरीही ही एकांकिका सादर केली. बेळगावमधील गोविंदराम सक्सेरियन विज्ञान महाविद्यालय, नागठाणे कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय, Kolhapur आतील शहाजी लॉ कॉलेज यांच्या संघांनी एकापेक्षा एक आशयघन एकांकिका सादर केल्या. रविवारी शिवाजी विद्यापीठाच्या तंत्रज्ञान विभागानं बांध ही एकांकिका सादर केली, तर महावीर कॉलेजनं अर्थाच्या शोधात आणि DRK commerce कॉलेजनं मात्रा ही एकांकिका सादर केली. इस्लामपूरच्या राजाराम बापू अभियांत्रिकी महाविद्यालयानं why not ही एकांकिका सादर केली, तर बेळगावातील राणी पार्वती देवी विद्यालयानं हायब्रीड आणि कराडच्या सद्गुरू गाडगे महाराज कॉलेजनं अंतरंग ही एकांकिका सादर केली. या प्राथमिक फेरीतून नागठाणे शिवाजी विद्यापीठ, राजाराम बापू अभियांत्रिकी कॉलेज, बेळगावचं गोविंदराव सक्सेरियन कॉलेज आणि शहाजी लॉ कॉलेज यांची विभागीय फेरीसाठी निवड झाली आहे. प्राथमिक फेरीसाठी पुण्याचे अजय जोशी, Kolhapur आतील विश्वराज जोशी यांनी परीक्षक म्हणून काम पाहिलं. संदीप गिरी, मकरंद भेडसगावकर, साई कोळी, तेजस कोळी, नेहाल रुकडीकर यांनी स्पर्धेचं नियोजन केलंय.